नमस्कार, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सगळ्यात आधी हेडलाईन्स.
हेडलाइंस प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
इर्शाळवाडीतील बचाव कार्य उद्यापासून बंद. प्रशासनाच्या सोबत झालेल्या बैठकीत निर्णय. उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले इर्शाळवाडीत दाखल. दुर्घटनाग्रस्त गावाला दिली भेट. आरपीआयकडून मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत. राज्यात आजही अनेक भागात मुसळधार पावसाची हजेरी. अहमदनगर, बुलढाणा, कोल्हापुरात पावसाची संततधार सुरूच. राज्यात ठिकठिकाणी झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर एसडीआरएफ आणि एनडीआरएफ अलर्ट मोडवर. नुकसान झालेल्या ठिकाणचे पंचनामे सुरू. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची माहिती. शरद पवार यांची मुख्यमंत्री म्हणून सुरुवात भाजपमुळेच. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये भाजपनं समर्थन दिलं नसतं तर पवार मुख्यमंत्री झाले नसते. खुपते तिथे गुप्ते कार्यक्रमात फडणवीस यांचं विधान. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा यूपीएससी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसोबत संवाद. परीक्षेत मिळवलेल्या यशाबद्दल दिली कौतुकाची थाप. मुंबई पोलीस कंट्रोल रूमला धमकीचा फोन. मध्यरात्री फोन आल्याची माहिती. घटनेची पोलिसांकडून गंभीर दखल. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांची माहिती.